नमस्कार बे पोट्ट्यो, लय पोट्ट्याचे फोन आले का सर, पोलीस भरती आली 17,000ची, पण आम्ही एक एक महिना, दोन दोन महिन्यानं आमचं एज वाढल्यामुळे आम्ही आता करायचं का? आणि महाराष्ट्र शासनाचा एक GR आहे वयोमर्यादेबाबत, तर कोरोनामध्ये वयोमर्यादेत वाढ दिली होती. आता आम्ही का करू? आमचं हे शेवटला अटेम्प्ट होता, पण या अटेम्प्ट 17,000ची भरती निघून आम्हाला कोणताही फायदा नाही. तर महाराष्ट्र शासनाचा एक GR आहे, मला वेळ काऊन लागला तर तो GR शोधला मी का, ठीक आहे, त्या GRमध्ये शासनानं का सांगितलं आहे. ह्या महाराष्ट्र शासनानं मागच्या वर्षी डिक्लेअर केलेला GR आहे. म्हणजे शासनाचे अधिकारी एवढे म्हणजे काय म्हणते, कसा विचार करते का माहीत, का डोकं नाही राहत का, का नाही राहत का, बिनडोक राहते. ह्या पहा, ह्या GR कवा काढला, ठीक आहे, ह्या GR काढला तारीख पहा 25/4/2016ले, 25/4, ठीक आहे, म्हणजे त्या GRचा रेफरन्स घेतला आणि 3 मार्च 2023ले GR काढला मार्च महिन्यात. मागच्या वर्षी कंबाईनची, MPSC कंबाईनची याड आली जानेवारीले. आता ते याड आल्याच्या नंतर 8,000ची याड, मले सांगा, याड येऊन चालली गेली, त्या पोट्याला का भेंड फायदा भेटणार आहे? त्याच्यानंतर ह्या GR काढल्याच्या नंतर एकही याड नाही आली. आता ठीक आहे, जर तुम्हाला GR काढायचा आहे तर पोट्याले वयोमर्यादेत वाढ भेटली पाहिजे. तर ह्या GR काढून कोण्याच पोट्याचा फायदा नाही झाला. पोलीस भरती बी त्याच्या अगोदर येऊन गेली. ठीक आहे, आता याची तारीख किती होती? तर याची तारीख आहे इथं पहा, ठीक आहे, यानं तारीख दिली आहे. तारीख काय आहे? का 31 डिसेंबर 2023, म्हणजे 31 डिसेंबर 2023च्या, ठीक आहे, अगोदर, ठीक आहे, जे लोक, ठीक आहे, ज्या लोकांची जेवढी वयोमर्यादा 30 वर्ष आहे, समजा 31 वर्ष OBCसाठी 31 कंप्लीट झाली असन, तर इथं 31 डिसेंबर 2023 पर्यंत, ठीक आहे, ज्याचे वय कंप्लीट झाले त्याच्यानंतरच्या लोकांना फॉर्म भरता येणार नाही. तर माया म्हणणं आहे, शासनाला विनंती आहे, महाराष्ट्राचे गृहमंत्री, मुख्यमंत्री आणि अजून एक उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, तुम्ही पाया पडून सांगतो, हे पोट्टे लंगलंग लंगलंग अभ्यास करून राहिले. आता त्याला वाटलं पोलीस भरती येणार आहे, तुम्ही काढली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पोलीस भरती पुन्हा 17,000ची काढली, पण आमच्या पोरायले, ठीक आहे, मार्च पर्यंत, म्हणजे हे जो मार्च महिना आहे इथपर्यंत त्याला एक्सटेन्शन देऊन द्या. जर त्याला तुम्ही वयोमर्यादेची वाढ दिली तर कदाचित हे पोरं, जे पोरं अभ्यास करून राहिले होते आणि फिजिकलची प्रॅक्टिस करून राहिले होते, त्याला या पोलीस भरतीचा फायदा होईल. माझी पाया पडून विनंती आहे महाराष्ट्र शासनाले का यायनं वयोमर्यादेत शिथिलता द्यावी आणि हा GRमध्ये दुरुस्ती करून नवीन शुद्धीपत्रक किंवा नवीन GR शासनाने काढावा. हे पोलीस भरतीचे फॉर्म आता भरणं सुरू झाले आहे, हे लगेच तुम्ही 4-5 दिवसात प्रोसिजर करा, जेणेकरून विद्यार्थ्याला फायदा होईल. महाराष्ट्राच्या तमाम विद्यार्थ्याच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो पाया पडून का या वयोमर्यादेत शिथिलता द्यावी आणि महाराष्ट्राच्या अभ्यास करणाऱ्या, पोलीस भरतीचा अभ्यास करणाऱ्या पोरांचा, ठीक आहे, मार्ग निकाली लावावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.